जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे शेहेचाळीसावा पाहणार आहोत. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. या जगामध्ये जे जे काही आपल्या डोळ्याला दिसते, इंद्रियांना गोचर होते, ते सर्व नष्ट होणारे आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी. कल्पकोडी म्हणजे अनंत काळापर्यंत. अर्थात जे आपल्या लोचनाला म्हणजे डोळ्याला दिसते ते अनंत काळापर्यंत टिकणारे नाही. ते नाशिवंत आहे, अशाश्वत आहे आणि नश्वर आहे. सर्व दृश्य वस्तू ज्या काल होत्या त्या आज नाही आणि ज्या आज आहेत त्या उद्या राहणार नाहीत. त्या त्रिकाला बाधित नाहीत. असे हे दृश्य जे शाश्वत नाही त्यालाच आपण सत्य मानतो, पण ते तर असत्य आहे आणि एक दिवस नष्ट होणारे आहे. सत्य हा फक्त भगवंतच आहे. गोंदवलेकर महाराजांनी आपल्या एका प्रवचनामध्ये म्हटलं आहे की भगवंताचे सत्यत्व आपल्याला नीट समजत नाही तोपर्यंत हे सर्व असत्य असणारे जग आपण भ्रमाने सत्यच मानित असतो. जे चिरकाल राहते तेच खरे सत्य आहे आणि जे नष्ट होणार आहे ते असत्य आहे. पण आपण त्या नष्ट होणाऱ्या वस्तूला सत्य समजतो, त्याच्यावर प्रेम करतो आणि त्याच्यापासून आपल्याला सुख मिळावं असा आपण प्रयत्न करतो. पण शेवटी काय, तर त्या असत्यामधून सुख न मिळता आपल्या पदरामध्ये दुःखच पडते. अंतःकाळापर्यंत हे असत्य टिकून राहू शकत नाही. ते तर मृगजळाप्रमाणे असते. समर्थ म्हणतात, अकस्मात आकारले काळ मोडी. हा काळ अत्यंत बलवान आहे. तोच पंचमहाभूतापासून दृश्याला आकार देतो आणि शेवटी पुन्हा ते पंचमहाभूतामध्येच विलीन करतो. जी गोष्ट निर्माण होणार ती नष्ट होणार हे नक्कीच. जो जीव जन्माला आला तो एक दिवस मृत्युमुखी पडणारच. सृष्टीमधल्या या सर्व घोडा घडामोडी समर्थ म्हणतात की त्या अकस्मात घडतात. अकस्मात म्हणजे पाहता पाहता घडतात.
पाहता पाहता आपल्या डोळ्यासमोर हे असत्य नष्ट होत जाते. कुठलीही पूर्वसूचना न देता त्या नष्ट होतात. एक वेळ तर अशी येईल की तो काळ एका क्षणात सर्व काही नष्ट करून टाकेल, काहीही शिल्लक उरणार नाही. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, पुढे सर्व जाईल काही न राहे. काळाच्या ओघात सर्व काही नाहीसे होणारे आहे. मग आपण त्याला सत्य मानून त्यामध्ये का बरं अडकावे? आपण वेळेत सावध होऊन यात सत्य काय आणि असत्य काय याला जाणून घेतलं पाहिजे. आणि त्याकरता समर्थ म्हणतात, मना संत अनंत शोधून पाहे. हे मना, तू सत्याचा शोध घे. जो अनंत असा परमात्मा आहे त्याचा कधीच अंत होणार नाही. जो सत्य आहे त्याचाच तू शोध घे. हा जो परमार्था परमात्मा आहे हा सतत राहणार आहे, हाच सत्य आहे. तो कालही होता, आजही आहे आणि उद्याही तो राहणार आहे. तो अव्यक्त निराकार आहे. या परमात्म्याचा अनुभव आपण डोळ्याने नाही घेऊ शकत, तो मनाने घ्यावा लागतो. परमेश्वर हा मनाने जामा जाणावा लागतो, कारण परमात्मा हा डोळ्याने दिसणारी वस्तू नाही, ती मनाने समजून घ्यायचीच गोष्ट आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात की तुम्ही मनाने त्या गोष्टीचा अनुभव घ्या आणि त्याचा शोध लावा, तो त्याचा तपास करा, तरच तुम्हाला खरा आनंद आणि खरा समाधान प्राप्त होऊ शकेल. आणि हे सर्व कधी घडेल? जेव्हा आपण सद्गुरूला शरण जाऊ तेव्हा या गोष्टी सुलभ सुलभ होतील. कारण गुरुकृपा असल्याखेरीज परमात्म्याचं दर्शन आपल्याला घडू शकत नाही. गुरुच आपल्याला तो मार्ग दाखवतो आणि त्या परमात्म्यापर्यंत आपल्याला घेऊन जातो. आणि म्हणूनच त्या सत्याचा, त्या आनंदा अनंताचा जर आपल्याला शोध घ्यायचा आहे तर त्याकरता आपल्याला सद्गुरूला शरण जावे लागेल. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ.